नमस्कार मंडळी, पालक व विद्यार्थी मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप सहर्ष स्वागत आहे. मंडळी, सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना व घरातील सर्व सदस्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. नुकतंच विद्यार्थ्यांना सुट्ट्या झालेल्या आहेत आणि या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना दीपावली सुट्टीचा अभ्यास पण सांगितलेला आहे. पण आपली विद्यार्थी किंवा आपली मुलं तो अभ्यास करतात का नाही याकडे थोडंसं गांभीर्यानं पालकांनी लक्ष द्यावं अशी मी त्यांना विनंती करणार आहे. दिवसाचं 1 किंवा 2 तास जरी विद्यार्थ्यांनी अभ्यास केला तरी त्यांना पुरेसा आहे. सध्या असं चित्र पाहायला मिळतं की सुट्ट्याच्या कालावधीमध्ये विद्यार्थी कोणत्याही कामाकडं लक्ष देत नाहीत. आईवडील काय करत आहेत किंवा आपल्याला काय करायचं आहे हे पूर्णतः ते विसरून जातात आणि घरामध्ये बसल्यानंतर हातात मोबाईल घेणे आणि 24 तास त्यामध्ये डोकं घालून बसणे हे प्रत्येक घरातील विद्यार्थ्याची परिस्थिती आहे. मंडळी, असं म्हटलं जातं की भारताला सर्वात जास्त तरुण लोकसंख्या असलेला देश म्हटलं जाते. भारतामध्ये 20 ते 45 वयोगटातली लोकसंख्या सर्वात जास्त आहे. मग या लोकसंख्येतील मुलामुलींनी जर त्यांच्या कार्यशक्तीचा उपयोग किंवा क्रियाशक्तीचा उपयोग राष्ट्रबांधणीसाठी केला तर देशाची प्रगती खूप मोठ्या वेगानं होईल. पण तसं चित्र दिसत नाही. दरवर्षी नेहमी 25 लाख विद्यार्थी 10वी आणि 12वीची बोर्ड परीक्षा देत असतात आणि या 25 लाख विद्यार्थ्यापैकी 5.5 ते 6 लाख विद्यार्थी पुढील शिक्षणासाठी प्रवेश घेतात. मग बाकीचे विद्यार्थी हरवतात कुठं किंवा ते नेमकं काय करतात? तर हे विद्यार्थी विशेष करून एकतर मोबाईलच्या आहारी जातात, शिक्षणापासून दूर जातात किंवा या ठिकाणी काहीच काम किंवा उद्योग न करता या ठिकाणी नेहमी समाजामध्ये इतरत्र वावरताना दिसतात. कारण असं आहे, जेव्हा गावामध्ये कामानिमित्त फेरफटका मारला तर प्रत्येक दुकानासमोर, प्रत्येक गल्लीबोळामध्ये हातात मोबाईल घेऊन बसलेला मुलगा आपल्याला पाहायला मिळतो. ही किती मोठी शोकांतिका आहे. त्या मुलांनी आपल्या आईवडिलांना कामामध्ये मदत करावी किंवा आपल्या आईवडिलांचा जो व्यवसाय आहे त्यामध्ये मदत करावी, जेणेकरून की या ठिकाणी त्यांच्या कामाला हातभार लागेल. यांच्या क्रियाशक्तीचा, यांच्या आंतरिक ऊर्जेचा वापर या ठिकाणी कामाच्या उच्च प्रतीच्या कामासाठी करण्यात येईल. पण हे सर्व काही समाजातलं हरवत चाललेलं आहे आणि या सर्व गोष्टीची सुरुवात घरापासून होते बरं का मंडळी. कारण जेव्हा मुलगा किंवा मुलगी घरामध्ये मोबाईल घेऊन बसते तेव्हा आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. काही पालक शाळेत येतात, मॅडम हा इतका मोबाईल बघतो की याच्यावर आम्ही नियंत्रण ठेवू शकत नाही.
एक आईनं तर 3 दिवस विद्यार्थी सापडला नाही. मग एका दिवशी रस्त्याला शाळेत येत असताना सरांनी त्याला पाहिलं आणि तिथून पकडून शाळेमध्ये आणलं. त्या मुलाचा अवतार जर पाहिला तर अक्षरशः अंगाचा थरकाप उठेल. डोळे सुजलेले, केस विस्कटलेले, अंघोळ न केलेल्या अवस्थेत विद्यार्थी, पाठीवर दप्तर, कुठं होता तर एका दुकानासमोर होता. ते बघितलं तर त्याच्याकडे मोबाईल होता आणि तो मोबाईल पाहत बसलेला होता. आई वडील शेतात काम करतात आणि मुलं असे मोबाईलमध्ये या ठिकाणी गुंतत चाललेली आहेत. आणि मंडळी, दारू पिणे, सिगारेट ओढणे किंवा अंमली पदार्थाचे सेवन करणे यापेक्षा सर्वात भयानक जर कोणतं व्यसन असेल, कोणतं वेड असेल तर ते मोबाईलचं वेड आहे. कारण या मोबाईलनं माणसाच्या मनावर इतकं राज्य केलेलं आहे की 5-10 मिनटं जर मुलांना मोबाईलपासून दूर ठेवलं तर मुलं आक्रमक व्हायलेत. या ठिकाणी मुलं कोणतीच गोष्ट ऐकत नाहीत, इतके त्याच्यामध्ये गुंतून चाललेले आहेत आणि याचा परिणाम मुलाच्या करिअरवर, त्याच्या जीवनावर होत आहे. एक विद्यार्थी जो की 5वीपासून 10वीपर्यंत शाळेत नंबर 1 विद्यार्थी होता, 12वीलाही तो चांगले मार्क्स घ्यायचा, पण 12वीच्या कालावधीमध्ये त्याला ऑनलाईन अभ्यासाचं वेड लागलं थोडंसं. हे वेड इतक्या अत्युच्च शिखराला पोहोचलं की आज तो मुलगा पूर्णतः शिक्षण सोडून घरामध्ये दिवस रात्र मोबाईल पाहत बसतो. गेम खेळणे, सोशल मीडियाचं चॅटिंग करणे किंवा जे जे लाईव्ह टेलिकास्ट असतात ते पाहत बसणे. म्हणून मंडळी, मुलांच्या कोमल मानसिकतेवर हे आघात होण्याऐवजी त्यांना थांबवा, त्यांना जवळ करा, प्रेमाने सर्व काम उद्योगामध्ये सुट्टीच्या कालावधीमध्ये त्यांना समाविष्ट करून घ्या. सामाजिक मूल्यांचं, समाजातील वेगवेगळ्या सण उत्सवांचं त्यांना महत्त्व समजावून सांगा. आज जेव्हा सर्वेक्षण केलं तेव्हा असं आढळलेलं आहे की जवळपास दररोज 5 ते 6 लाख यूट्यूबर्स यांचे लाईव्ह टेलिकास्ट असतात किंवा त्यांचे वेगवेगळे माहिती त्या ठिकाणी टाकलेली असते. मग ती पाहण्यामध्ये काय गुंग असतात, त्यांना एवढं वेड लागले त्या मोबाईलचं की मी काय पाहू, कुठं पाहू आणि कसं पाहू. एक मुलगा हातामध्ये 2-2 मोबाईल घेऊन पाहताना मी पाहिलेला आहे. मग इतका अतिरेक होईपर्यंत जर पालक त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतील तर त्याचं भविष्य धोक्यात नाही का? यासाठी माझी सर्व पालकांना विनंती आहे की या सुट्ट्याच्या कालावधीमध्ये मुलांना जपा, मोबाईलपासून दूर ठेवा, मोबाईलचं राज्य मुलाच्या डोक्यावर होऊ देऊ नका, जेणेकरून की तो आपल्या जीवनातली उद्दिष्ट हरवून बसेल, ध्येयापासून दूर जाईल. आज प्रत्येक विद्यार्थी, 7वी 8वीतले विद्यार्थी इंस्टाग्राम, फेसबुक, लाईव्ह चॅट किंवा स्नॅपचॅट यामध्ये इतके गुंतलेले आहेत की डोळे उघडल्यानंतर हातात मोबाईल पाहिजे आणि रात्री झोपेपर्यंतसुद्धा हातात मोबाईल पाहिजे.
मोबाईल म्हणजे सोशल मीडिया एक प्रकारे अदृश्य व्यसन आहे आणि या व्यसनापासून मुलांना दूर ठेवायचं असेल तर त्यांच्या हातात पुस्तक द्या, त्यांच्याशी मित्रमैत्रिणीच्या नात्यानं बोला. कारण विद्यार्थी आता सध्या मोठ्या माणसासारखं एखादी पोस्ट मोबाईलवर टाकतात आणि त्या मोबाईलच्या पोस्टला किती व्ह्युअर्स आले, किती लाईक्स मिळाल्या, किती जणांनी कमेंट्स केलं हे पाहण्यामध्ये गुंग आहेत. मी थोड्या वेळापूर्वी सांगितलं ना, एक मुलगा सहज घरी गेलेला असताना आई आणि वडील सगळ्याचे मोबाईल हाताळत बसला होता. मी म्हणले, हे काय, तुम्ही स्वतः का त्यांना थांबवू शकत नाही? आणि या सर्व गोष्टीमुळं मुलांची बौद्धिक क्षमता कमी होत चाललेली आहे, त्यांचं अभ्यासावर लक्ष केंद्रित होत नाही. मोबाईलचा आवाज ऐकला की ते बेचैन होतात. कधी कधी अभ्यास केल्यानंतर 5 मिनिटाचा ब्रेक घेतो असं म्हणतात आणि ते 5 मिनिट कधी 5 तासापर्यंत होतील हे सांगता येत नाही. मुलांना सांभाळा. सोशल मीडिया थांबवणं शक्य जरी नसलं तरी कमीत कमी त्याचा वापर संयमानं आणि धीरानं करणं आवश्यक आहे. नाहीतर आयुष्यभर ते मुलांच्या मानगुटीवर राज्य करण्याची शक्यता आहे. मोबाईल हातात असावा पण मनावर नाही. आपला वेळ, आपलं लक्ष आणि आपलं स्वप्न हे सगळं जर परत मिळवायचं असेल तर पालकांनी सोशल मीडियावर मुलांना नियंत्रित ठेवलं पाहिजे, जेणेकरून की ते स्वतःवर लक्ष केंद्रित करतील. त्यांना शिक्षण, संस्कार आणि संवेदनशीलता मुलांमध्ये जागवा. परत एकदा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.